सुपर सॉफ्ट मस्त क्रीमी टेक्स्चर असलेलं मलाईदार आईस्क्रीम जिभेवर ठेवताच विरघळणारं, छोट्यांनाच काय मोठ्यांनाही आवडणारं, कमी आणि सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यात कसं बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी गॅसवर कढई ठेवूया आणि दूध खाली लागायला नको म्हणून आपण त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. तर इथे मी साधारण 0.75 लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपण उकळी येईपर्यंत गरम करून घेऊया. खूप जबरदस्त टेस्टी मलाईदार आईस्क्रीम आपण घरच्या घरी बनवून घेणार आहोत. तर इथे दूध गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अजून 4 ते 5 मिनटं आपण दूध छान उकळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता इथे दुधाला छान उकळी आलेली आहे आणि आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे बघा मी आंब्याचा रस घेतलेला आहे, मोठी वाटी भरून एवढा आंब्याचा रस आहे. आंबा घेताना तो गोड असेल याची काळजी घ्यावी. त्यानंतर आपण जे कढईमध्ये दूध ठेवलेलं आहे त्यातलंच थोडंसं दूध मी साईडला काढून ठेवलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण हे जे दूध काढून ठेवलं आहे त्याच्यामध्ये मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर जी आहे ती आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामुळे काय होणार आहे की गरम दुधामध्ये हे टाकायची गरज पडणार नाही आणि त्याच्या गुठळ्याही होणार नाहीत. आता मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर दुधामध्ये आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. तर आता कस्टर्ड पावडर, मिल्क पावडर आणि दूध व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण कढईमध्ये जे दूध ऑलरेडी तापवून घेतलेलं आहे ती कढई इकडे घेऊ आणि त्यामध्ये आपण हे जे मिक्सचर आहे कस्टर्ड पावडर, मिल्क पावडर आणि दुधाचं ते त्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पुन्हा एकदा हे मिश्रण आपण छान एकत्र करून घेऊ. कुठल्या प्रकारची गुठळी यामध्ये राहणार नाही. आणि हे जेव्हा व्यवस्थित मिक्स होईल तेव्हा त्याच्यामध्ये आपण साधारण अर्धी वाटी एवढी साखर घालून घेणार आहोत. आपण या ठिकाणी आंबा वापरणार आहोत, त्यामुळे आंब्याचा गोडव्याचा विचार करून इथे साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा आपण याला गॅसवर ठेवून मंद आचेवर पुन्हा एकदा एक उकळी घ्यायची आहे.
साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये हे मिश्रण छान घट्टसर व्हायला सुरुवात होईल. आता या मिश्रणाला उकळी येईपर्यंत आपण याला ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत याला उकळी येत नाही तोपर्यंत याच्यामध्ये जी आपण कस्टर्ड पावडर वापरली आहे त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. एकदा उकळी आली की गुठळ्या होणार नाही, म्हणून आपण ही काळजी सुरुवातीला घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता दुधाला छान दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. अजून एखाद्या मिनिटभर आपण ह्याला उकळून घेऊया आणि आपलं मिश्रण तयार झालं की नाही हे बघण्यासाठी चमचा किंवा पळीच्या मागच्या साईडला अशी रेघ ओढून बघितली आणि ते पुन्हा एकत्र झालं नाही की समजून घ्यायचं की आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, खूप छान उकळी आलेली आहे आणि आपलं हे जे मिश्रण आहे हे रेडी झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसिजर बघूया. तोपर्यंत तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, की ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी जे आहे त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि नवीन रेसिपीबद्दल माहिती मिळेल. तर आता आपण हे थंड करण्यासाठी साईडला ठेवून देऊया. हे मिश्रण आता आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही इथे हे मिश्रण छान थंड झालेलं आहे. काय छान क्रीमी टेक्स्चर आलं आहे बघा. असाच घट्टसरपणा आणि क्रीमी टेक्स्चर आपल्याला हवं होतं. यानंतर आपली पुढची स्टेप आहे ती म्हणजे हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छानपैकी फिरवून घेणार आहोत, की ज्यामुळे ह्याच्यात असणाऱ्या गुठळ्या किंवा साईचे कण जे असतील, मलाईचे कण, ते सॉफ्ट होतील आणि आपल्याला आईस्क्रीमसाठी हवं असणारं टेक्स्चर मिळेल. याबरोबरच आपण याच्यामध्ये आंब्याचा रस घालून घेणार आहोत. पूर्ण आंब्याचा रस टाकून घ्यायचा आहे आणि घरच्याच दुधावरची साय किंवा मलाई मी इथे एक मोठी वाटी भरून काढून ठेवलेली होती, ती पण मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. इथे तुम्ही साईऐवजी फ्रेश क्रीम वापरली तरीही चालेल. आता आपण मिक्सरचं भांड्याला झाकण लावून हे सगळं मिश्रण एकदा मिक्सरवर छान फिरवून घेऊया. तर बघा, हे मिश्रण आपण छान फिरवून घेतलं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान एकजीव झालेलं आहे आणि टेक्स्चर पण अगदी मलाईदार सॉफ्ट असं आपल्याला मिळालेलं आहे. कलर पण अगदी ओरिजिनल आंब्याचा कलर आपल्याला पाहिजे तसा इथे मिळालेला आहे.
आता हे मिश्रण आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर माझ्याकडे एक प्लॅस्टिकचा असा टीन होता, त्यामध्येच मी हे मिश्रण सेट करण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही कोणताही प्लॅस्टिक, काचेचा किंवा ॲल्युमिनियमचा टीन इथे वापरू शकता. त्याच्यामध्ये पण तुम्ही आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवलं तरीही चालेल. आता थोडंसं याला आपण टॅप करून घेऊ की ज्यामुळे ह्यात असणारी एअर निघून जाईल. आणि आता आपण ह्याला झाकण लावून फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. जिथे आपण साधारणतः बर्फ लावतो त्या ठिकाणी आपण हे सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. कमीत कमी 5 ते 6 तास हे फ्रीझरमध्ये ठेवणं गरजेचं आहे किंवा आपण हे ओव्हरनाईटही ठेवू शकतो. तर मी ओव्हरनाईट याला फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि आता आपण हे ओपन करून बघूया. वाह, कलर तर अतिशय सुंदर आलेला आहे आणि ह्याचं टेक्स्चर पहिल्या सेटिंगमध्ये जर बघितलं ना तर थोडंसं आपल्याला ते टणक किंवा कडक जाणवतं. तुम्ही बघू शकता काढताना थोडंसं कडक जाणवतं आहे, पण भरपूर मलाई वापरल्यामुळे त्याला सॉफ्टनेस पण बऱ्यापैकी छान आलेला आहे. कलर पण तुम्ही बघू शकता. आता आपण हे पूर्णपणे काढून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊ. बघा, तर तुमच्या लक्षात आलंच असेल, अतिशय सोप्या पद्धतीने अगदी कमी इन्ग्रेडियंटमध्ये आपण खूप छान मॅंगो आइस्क्रीम घरच्या घरी अगदी सहज बनवू शकतो. बाहेर मार्केटमध्ये मिळणारं आईस्क्रीम तर आपण नेहमीच खातो, पण ते टिकण्यासाठी अर्थातच त्यांना काही प्रिझर्वेटिव्हचा वापर करावा लागतो की जे आपल्या हेल्थसाठी हानिकारक असू शकतं. तर नक्की या पद्धतीने आईस्क्रीम करून बघा आणि घरच्या घरी बनवलेल्या प्युअर आईस्क्रीमचा आनंद घ्या. आता पुन्हा एकदा आपण याला मिक्सरमध्ये छान फिरवून घेऊ. तुम्ही बघू शकता मिक्सरमधून एकदा फिरवल्यानंतर ह्याला किती छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, अगदी आपल्याला हवं तसंच. चला तर मग आता पुन्हा एकदा आपण याला पहिल्याच आधीच वापरलेल्या टीनमध्ये घालून घेऊ. पुन्हा एकदा आपल्याला हे ओव्हरनाईट किंवा कमीत कमी 5 ते 6 तासापर्यंत छान सेट करून घ्यायचं आहे. सेट करायला ठेवण्यापूर्वी यामध्ये आईस क्रिस्टल्स तयार व्हायला नको म्हणून आपण सिल्वर फॉईलचा उपयोग करणार आहोत. तर या पद्धतीने सिल्वर फॉईल आपण या आईस्क्रीमवर किंवा या मिश्रणावर व्यवस्थित लावून घेणार आहोत. अगदी मिश्रणाला टच होईल या पद्धतीने आपण ही फॉईल याच्यावर लावणार आहोत की ज्यामुळे आईस क्रिस्टल अजिबात होणार नाही. पूर्ण बाजूने सगळीकडनं ह्याला आपण पॅक करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने सर्व बाजूने आपण याला छानपैकी पॅक करून घ्यायचं आहे. गॅप राहणार नाही ही काळजी घ्यायची आहे. आणि आता आपण ह्याला झाकण लावून पुन्हा एकदा ओव्हरनाईट किंवा 5 ते 6 तासासाठी सेटिंगसाठी ठेवणार आहोत. साधारण 6 तास झालेले आहेत. आपण आता एकदा चेक करून घेऊया. थंड असल्यामुळे झाकण काढायला थोडा त्रास होतो. बघूया. वा, आपल्याला अगदी हवं तसं क्रीमी टेक्स्चर आईस्क्रीमला आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता यावेळेस आपण किती सहज आईस्क्रीम काढू शकलो. तर आपण हे सर्व करूया. तर इतक्या साध्या सोप्या पद्धतीने इतकं क्रीमी टेक्स्चर असलेलं सॉफ्ट आईस्क्रीम जर आपण घरी बनवून मुलांना खाऊ घातलं तर मुलं किती खुश होतील आणि आपण त्यांना अगदी प्युअर काहीतरी देतो याचा आनंद आपल्यालाही होईल. आणि गार्निशिंगसाठी याच्यावर आपण काही ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालून घेणार आहोत. तर बघा, एकदम छान क्रीमी टेस्टी आईस्क्रीम आपलं तयार आहे. तर कशी वाटली आजची मँगो आईस्क्रीमची रेसिपी जरूर जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि हो, इतक्या छान आईस्क्रीमसाठी एक लाईक, एक सबस्क्राईब और एक कमेंट तो बनता ही है. तर कशी वाटली आजची मँगो आईस्क्रीमची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अजून तुमच्याकडे जर याहीपेक्षा सोपी रेसिपी असेल mangoicecream किंवा इतरही कुठल्या आईस्क्रीमसाठी तर जरूर जरूर कळवा. त्याही पद्धतीने एक रेसिपी दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. माझ्या चॅनलवर इतरही भरपूर रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील, तर चॅनलवर जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.